జన్ అంతరంగ ఉగడనారా శ్రీ సంవాద मौका आज चल गजानन मामीडवारा काय घटना काय झाली नाही घटना काही झाली नाही तीन वर्षापासून सक्षम ताटेचा आणि माझं प्रेम संबंध होते माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला कोणी कोणी काल काल कोणी कोणी त्याच्यावर माझे वडील गजानन मामीडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मा आणि साहिल मामेवार कशाला गेलो होतो प्लॅनिंग करून हे सक्षमवर एमपीडी पडली होती तर त्यानं सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला त्यांना त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरी त्यांना त्याला काही झाले नाही तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कशा कास्ट मुळे तू दुसरं कोणाही सोबत बोल मी करून देतो तुझं लग्न असं बोलले होते ते मला सक्षमची कोणती कास्ट आणि तुझी कोणती कास्ट बुद्धिस्ट आहे म्हणजे पद्मश्री फक्त जात वेगळे असल्यामुळे हा आणि त्यांच्या अगोदर ही काही दुश्मनी होती वाटते पण अगोदर ते चांगले मित्र होते तुझा भाऊ आणि माझ्या दोन्ही भाऊ आणि सक्षम सक्षम आणि चांगले मित्र होते नंतर आमच्या प्रेम संबंधामुळे त्याला मारण्यात आले तुझी काय आता तू तु, तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय आता माझी भावना काहीच नाही बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आता आरोपींना शिक्षा होईल हां आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे काय शिक्षा व्हायला पाहिजे फाशी बर तुझ्या वडिलांनी भावांनी सक्षमला मारले प्रेम कमी होणार आहे नाही मी लग्न करेल सक्षम सोबत सक्षम ना तर नाही आहे या जगामध्ये मग कसं काय पुन्हा नसलं तर काय झालं आमचं प्रेम तर आहे ना, ना। माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यानं हारूनही जिंकला आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील राहील मी मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही काहीच नाही आणि माझा वय झालेला आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते इथेच राहायचं राहायचंय आणि सक्षमचीच बनवून राहायचंय

मला राहायचं होतं त्याच्यासोबत काय झालं त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर पण इथे तर राहील ना त्याच्या माझ्यामुळे त्याच्या तो दूर झाला मिलिंदनगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे वय वीस वर्ष राहणार मच्छी मार्केट याला मारहाण करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे अंतर्गत गुन्हा ती बी एन एसचे कलम एकशे तीन एकसष्ट दोन एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्याण्णव दोन एकशे त्र्याण्णव तीन म्हणजे कट रचणे वगैरे काय <coughs> प्रकरण प्रकरणाचं आता आज गुण का आज काल गुन्हा दाखल झाला आहे आज तपास सुरू झाला आहे तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही देऊ हो असू शकतं पण आता आमच्या तपासातून पूर्ण आरमध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगता येईल अट्रॉसिटी आहे तीन पंचवीस आर्म आहे सगळं लागलेलं आहे आरोपीचं नाव काय आरोपी एकंदर सहा आरोपी आहेत त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर गजानन बा बालाजीराव मामेडवार साहिल उर्फ सन्नी पिता मदनसिंह ठाकूर सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत सहा आरोपी आहेत अटक